नर्मदे हर. सुप्रभात.
सुप्रभात.
शुभ सकाळ. सर्व सानप महाराज यूट्यूब चॅनल पाहणारे मैयाचे भक्त सर्वांना सानप महाराज ग्रुपतर्फे हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर. रात्रीच्याला सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या सुंदर मंदिरामध्ये अटारिया या ठिकाणी गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी रात्री विश्रांतीसाठी होते. आता स्नान पूजापाठ करून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढील परिक्रमेच्या मार्गावरती प्रस्थान करत आहेत. नर्मदे हर. आजचा या असणाऱ्या परिक्रमेतला 79वा दिवस आहे आणि या ठिकाणी डॉक्टर राहत आहेत. सर्व असणाऱ्या परिक्रमावासियांची व्यवस्था करतायत भोजन प्रसादीची. अशा प्रकारचं या ठिकाणी अटारी या गावामध्ये छानसं मंदिर आहे. परिक्रमावासियांना आनंद या मंदिरामध्ये आल्यानंतर जरूर मिळणार. नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
नर्मदे हर.
सुप्रभात, सुप्रभात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम.
गजानंद भगवान की
जय हो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अभी संत कुमार जी सामने हमारे खड़े हैं. नाम इनका संत है और स्वभाव भी संत जैसा है. नाम भी संत है और स्वभाव में भी संत जैसा व्यवहार है इनका. इन्होंने हमें कल रात्रि को यहाँ विश्राम के लिए निवेदन किया. गणेश मंदिर है यहाँ पर और अटारिया गांव में कल रात्रि को सानप ग्रुप ठहरे गए थे. अच्छी भोजन प्रसादी करवाई. इनके भाई डॉक्टर साहब हैं, इनके भाई भी अच्छे सेवक है परिक्रमावासियों के. और सभी मैया से प्रार्थना है कि इनके घर में सुख शांति बनी रहे और जो भी इनका व्यवसाय है, खेती बाड़ी और डॉक्टर साहब का पैसा, उसमें अच्छी वृद्धि होती रहे. माँ नर्मदा इन पे कृपा बनाए रखे. नर्मदे हर. संत कुमार जी, संत कुमार जी, नर्मदे हर.
हर. सानप महाराज ग्रुप आता अटारिया या गावापासून आता पूजापाठ करून डॉक्टरनी सेवा किया त्यांच्या मंदिरापासून आता पुढे निघालेला आहे आणि आता सूर्यनारायण भगवंताचं दर्शन या ठिकाणी सर्व ग्रुपवासियांना, सर्व नर्मदा मैयांच्या भक्तांना घडत आहे. नर्मदे हर. आणि आता या ठिकाणी प्रवासाला चालू झालेले आहे 7 वाजून 5 मिनिटांनी. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा छानसा प्रवास आजचा 79वा भाग नर्मदा मैयाच्या परिक्रमेतला आणि छान प्रवास चालू झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हा परिसर छानसा, सकाळचं वातावरण खूप सुंदर. नर्मदे हर. आणि पुढे या ठिकाणी आपणास गोरखपूर या ठिकाणी वीज निर्मिती होत आहे. नर्मदे हर. समोर टावर दिसत आहे. नर्मदे हर, नर्मदे. आता अटारिया या ठिकाणी सानप महाराज ग्रुप निघाल्यानंतर 1 किलोमीटरवरती गोरखपूर आहे आणि एक गोरखपूरला हा रोड पुढे जातो आणि हा रोड इकडे असा टर्न मारून दुर्जनपूरला म्हणजेच नर्मदा मैयाच्या पुढील परिक्रमेत चाललेला आहे. आज नर्मदे हर. गोरखपूरवरून आम्ही दुर्जनपूरला जाणार आणि मग पुढे तसंच बर्गी कॉलनी आणि बर्गी मार्केट या असणाऱ्या ठिकाणी रात्री मुक्कामी पोहोचणार. नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर. असा छानसा प्रवास, सूर्यनारायण भगवान आणि खूप आनंद. नर्मदे हर, नर्मदे हर हे शब्द कानावर पडले की खूप आनंद वाटतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर माई, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. माई साथ तो क्या बात है. नर्मदे हर, जिंदगी भर, जिंदगी भर नर्मदे हर.
हर. अटारियाच्या पुढे गोरखपूर पडतंय आणि या ठिकाणी ही जे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे गोरखपूर, हे टावर दिसत आहे आणि या असणाऱ्या रोडलाच हा आश्रम आहे. या आश्रमामध्येच महाराज छोटीशी व्यवस्था करतायत आणि पुढे असाच हा रस्ता बरेला मार्ग या दुर्जनपूर गावाकडून पुढे चालत आहे परिक्रमा मार्ग. या असणार दुर्जनपूरमध्येही छोटं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये परिक्रमावासियांची व्यवस्था केली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा रोड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पनारझीर या गावामध्ये असा जो रोड आहे, हा रोड सोडून सरळ हा जो रोड आहे या रोडने पुढे बर्गी कॉलनी आणि बर्गी मार्केट अशा पद्धतीत पुढे जाणे परिक्रमावासिया. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप हे पनारझीमध्ये नाश्ता करून पुढे निघालेला आहे. नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर, नर्मदे हर. श्री राम जय राम जय जय राम. मेरे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता, जब रख दिया मात चरण पे तो किस बात की चिंता. नर्मदे हर. विश्वास होतो करी स्वामीवरी सत्ता, राहिली अहंता मग कोठे. या असणाऱ्या मैयावरती विश्वास ठेवा आणि नर्मदा परिक्रमा जरूर जरूर करा. कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही. नर्मदे हर. देह. या झिरेनंतर जमोडी गाव येतं, एक साधारणतः 2 किलोमीटरवरती. आणि या जमोडीपासून पुढे जंगल मार्ग थोडासा चालू आहे. नर्मदे हर. परंतु हायवे रोड असल्या कारणानं काही अडचण नाही. नर्मदे हर. हे जमोडी कला अशा प्रकारचं हे गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि अशा प्रकारचा हा आपल्या असणाऱ्या रोडच्या वृक्षालाही परिक्रमा पथ म्हणजेच परिक्रमावासियांना अडचण येऊ नये म्हणून एक सांकेतिक भाषा त्या ठिकाणी वापरली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर. कारण थोडासा जंगल मार्ग असल्यामुळे माणसंही भेटत नाही कोणी विचारण्यासाठी लवकर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता हे जमुडीच्या पुढे दिवारा हे गाव लागलं आहे आणि या गावाच्या पुढे साधारणतः 1-1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर त्या ठिकाणी आश्रम आहे, परंतु सदाव्रत देत आहेत, त्याच्यामुळे आम्ही बनवतो असं काही नाही. पाहूया आता या आजच्या रूटमध्ये एक गाडीवाला या ठिकाणी सर्व परिक्रमावासियांसाठी भोजन घेऊन येत असतो, पिशवीमध्ये पॅक करून. पाहूया त्यांचा नंबर सानप महाराजांकडे असेल बहुतेक, असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करूया. नर्मदे हर. असेल तर या ठिकाणी टाईप करेल. नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता देवराच्या पुढे 1 किलोमीटरवरती दिवारी ये गांव आता है और उसके गांव में अपने रमेश चौक से इन्होंने अपना खुद पैसा लगा के भोले बाबा का एक 8-9 लाख का मंदिर बनाए और इस दिवारी गांव में वो खुद उस मंदिर में सब परिक्रमावासियों को रात के लिए जगह देते, पनाह देते और खाना खिलाते।
चौक से
दोपहर को भी जितने आएंगे उनको भी भोजन प्रसादी की व्यवस्था करते हैं. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बहुत आनंद भरा उनका अपना घर का वातावरण है. सब माँ भी बहुत प्यार से खाना बनाती है और हमारे परिक्रमावासियों ने एक ही काम करना है कि उनको जो सेवा लेते हैं उनमें थोड़ा हाथ बार बटार के अपना खुद का सामान अच्छी तरह उनका सामान का कुछ ख्याल रखना चाहिए. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे दिवारी गाव आणि या दिवारी गावामध्ये हे शिवालय छानसं या रमेश रावनी बांधले आणि या मंदिरामध्ये ही जे काही खोली खाली आहे त्या खोलीमध्ये परिक्रमावासियांना ते आसरा देतात आणि आपल्या घरून भोजन प्रसादी आणतात. अशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था आहे या दिवारी गावामध्ये. नर्मदे हर. जिल्हा घनसोर पडतो यांना, पंचायत घनसोर आणि जिल्हा शिवनी आहे. नर्मदे हर. अगदी रोड लगतच आहे. नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या ठिकाणी भोजन प्रसादी घेऊन पुढे कपडे स्वच्छता केली कपड्यांची आणि भोजन प्रसादी घेऊन थोडासा आराम केला आणि आता पुढे निघालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता साधारणतः 6, 6:30 वाजेपर्यंत नर्मदे हर चालणे, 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 नर्मदे हर करणे, नर्मदे हर करणे आणि चालणे. नर्मदे हर. तर देवरीच्या पुढे हे सूरजपुरा एक साधारणतः 3 किलोमीटर लागत आहे. आता या जागेपासून साधारणतः बरकी कॉलनी 10 किलोमीटर ते 12 किलोमीटर आहे आणि तिथून पुढे मार्केट 8 किलोमीटर. नर्मदे हर. आता वाजले 2 आणि अजून साधारणतः 20-22 किलोमीटर जायचं. पाहूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हे जुगाड. नर्मदे हर, नर्मदे हर. आपको बोझ कम लग रहा है क्या ऐसा? हाँ? अरे वाह. ना, माई का भी उतना है और तुम्हारा और माई का एक सरीका है. देखो, मैया का तो ज़्यादा लग रहा है मुझे. हाँ। नर्मदे हर. कोई गाड़ी घोड़ी करना ना, कितना दूर लेके जाना है? अच्छा, नज़दीक. नर्मदे हर.
नर्मदे हर. आता या सूरजपूरच्या पुढे कलकुही गाव आहे. त्या कलकुहीच्या पुढे हे जंगल चालू होतं, घाट सेक्शन. नर्मदे हर. आणि चालायला जेवढं जंगल असेल तेवढं आम्हाला छान वाटतं, कारण या उन्हापासून खूप या ठिकाणी सुख मिळतं, कारण पूर्ण जंगल असल्यामुळं सावली ही सावली. नर्मदे हर. आणि वेगवेगळे झाडे असतात, त्याचं निरीक्षण करत माणूस किती चालतोय तेही लक्षात येत नाही. नर्मदे हर. आणि निसर्गाने पूर्ण ऑक्सिजन भरलेली हवा. नर्मदे हर, नर्मदे. त्याच्यामुळं थकवाही येत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असं छानसं परिक्रमेतलं हे शेवटचं अगदी टप्पा आलेला आहे अंतिम टप्प्यामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आनंदगडे इकडे तिकडे चोवीकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. निसर्ग आणि सर्वात आनंददायक पाहण्यासाठी हा सर्व भाग आपणास दाखवत आहे. नर्मदे हर. कारण आज या शहराच्या गर्दीमध्ये अशा प्रकारचे दृश्य पाहायला मिळणं म्हणजे अगदी भाग्याचं लक्षण आहे. नर्मदे हर. आता या ठिकाणी एक छोटासा आश्रम आहे, परंतु ते सदाव्रत देतात. फार इमर्जन्सी असेल तरच त्याचा उपयोग केला जातो. नर्मदे हर, नर्मदे हर. मारेवा रोटी योजना चलित भोजन प्रसाद सेवा सामाजिक एवं आध्यात्मिक या असणाऱ्या नंबरवरती आपण फोन केल्यास आपल्याला भोजन मिळू शकतं. नर्मदे हर, नर्मदे हर. काय सुंदर भगवंताची कला आहे बघाय.
फुलाची कुठलं झाड आहे माहिती नाही, पण अगदी छान दिसतंय. हे सालीपाडा या गावामध्ये अशा प्रकारचे भरपूर झाडे दिसी छान वाटले म्हणून या ठिकाणी आपण सर्वांना पाहण्यासाठी टाकले. आणि आता सालीपाडा आणि तुनिया एकच गाव आहे, फक्त नावं वेगवेगळे आहेत. अशा प्रकारचं हे गाव लागलं आहे. आणि आता ह्या गावापासून बर्गी मार्केट साधारणतः एक 14-15 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आता बर्गी कॉलनी लागेल, त्यानंतर एक साधारणतः 8-9 किलोमीटरवरती बर्गी मार्केट. चाय हो रही है. ये हमारे दीनदयाल प्रभु, इन्होंने चाय की व्यवस्था कर ली यहाँ, तो अभी चाय तो होना चाहिए. नर्मदे हर. वाह, बहुत बढ़िया हाथ मारता हो टाइम पे. वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
मेरे पास ये वाला, तुम्हारे पास लाल वाला भी है.
नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता या बर्गी डॅमला खेटून प्रवास चालू आहे. बघा, हे नर्मदा माईवरती हे जो डॅम बनवलेला आहे, बर्गी डॅम, आणि ही समोर दिसत आहे आपणास त्याची भिंत बर्गी डॅमची. नर्मदे हर. अशा प्रकारचं नर्मदा माईचं दर्शन आणि बर्गी डॅम. नर्मदे हर. खूप या ठिकाणी जलवस्तीजवळ, लोकवस्तीजवळ ती हे पाणी आलेलं आहे. बघा, आता इथं सर्व घरं आहेत आणि या घरांना अगदी खेटूनच जवळ हे सर्व जल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. ये हमारे दीनदयाल जी प्रभु.
बर्गी डैम पे पहुंच गए सानप ग्रुप अभी.
नर्मदे हर.
जलाकार सामने. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अभी पीछे बर्गी डैम का दृश्य है. पीछे बर्गी डैम है, माँ नर्मदा पे बना हुआ पहला डैम है ये. विशाल जलाकार आपको दिखाई दे रहा है, आपको झूम करके दिखाते हैं.
नर्मदे.
ये देखिए, पीछे जो नीला नीला दिख रहा है, पूरा बर्गी डैम का सीन है. मैया अमरकंठ वाली यहाँ से डैम के रूप में पहला डैम है मैया पे बनने वाला ये। नर्मदे हर।
नर्मदे हर हर.
हर हर महादेव.
महादेव. नर्मदे हर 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 महादेव.
देखिए, कितने स्वतंत्र पक्षी मैया के जल के ऊपर भ्रमण कर रहे हैं. नर्मदे हर.
बरगी डॅम. नर्मदे हर. आणि हे पक्षी त्याच्यावरती उडणारे. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. हे बरगी नगर, हे बरगी नगर आणि या बरगी नगर आता यानंतर एक 8 किलोमीटरवरती रोडला, हायवेला मार्केट लागतं, बरगी मार्केट म्हणतात. नर्मदे हर. आणि आता या मधल्या रोडने गेल्यानंतर तो मोठा रोड लागेल. नर्मदे हर, नर्मदे. आता हे दोन साधारणतः बर्गीनगरपासून एक 8 किलोमीटरवरती मार्केट आहे, तिथं आश्रम आहे. आणि उद्या मग तिलवाडा घाट, बाकीचे मैयाचे किनार घाट लागतील उद्या. चला, नर्मदे हर.